जागृत श्री जय भवानी श्री ईसंपल्ली ही नवसाला पावणारी देवी म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध. श्री जय भवानी ईसंपल्ली माता मंदिरात नवमी दिवशी होमहवन. मंदिरात होमहवन पाहण्यासाठी भक्तांची व नागरिकांची गर्दी. हुलसूर येथील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री जय भवानी ईसंपल्ली भवानी माता मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही नऊ दिवस दैनंदिन कार्यक्रम, काकडा आरती, सकाळी आरती, सायंकाळी हरिपाठ, रात्री देवीची ग्रंथवाचन व रात्री आराधी संगीत भजन असे दैनंदिन कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. बुधवारी नवमी दिवशी दुपारी मंदिरात देवी ग्रंथाची सांगता करण्यात आली. त्यानंतर होमहवनाचे यजमान सौ मुक्ताबाई रामराज सोमवंशी, सौ अनुसया दत्तात्रय नारायणपुरे, सौ स्वाती दत्तात्रय कोटमाळे, सौ भाग्यश्री ज्योतिबा भुसारे यांच्या हस्ते पुरोहित बंडुदेव पाठक, प्रशांत पाठक यांच्या मंत्र उच्चारात होमहवन विधी आहुती व महाआरती करण्यात आले. होमहवन संपन्न झाल्यानंतर महाप्रसाद देण्यात आले. महाप्रसादाचे मानकरी गभा रुक्मिणीबाई सूर्यभान नारायणपुरे यांच्या वतीने देण्यात आले व मंदिराचे पोस्टर मुद्रांक सौ रोहिणी दिंगबर नारायणपुरे यांनी दिले. यावेळी श्रीमंतराव जानबा, माजी जिल्हा पंचायत अध्यक्ष अनिल भुसारे, श्री जय भवानी इसंपल्ली माता मंदिराचे अध्यक्ष वामनराव बाचीपळे, उपाध्यक्ष विलासराव जानबा, सेक्रेटरी करण कृष्णाजी, सदस्य रमेश तोटक, संजूकुमार भुसारे, भागवत जानबा, संतोष गायकवाड, जनार्दन जवळगे, प्रकाश हालसे, झटिंग भगुवाले, दत्तू नानपुरे आणि श्री जय भवानी इसंपल्ली माता मंदिराचे सर्व सदस्य व गावातील महिला नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
वासिन्याय नमः, स्थिताय नमः, पितास्त्रवासिन्याय वासिन्याय नमः, कामभुजिताय नमः, सत्याय नमः, सत्यधर्माय नमः, स्थिराय नमः, सूक्ष्माय नमः, सूक्ष्मवक्षिण्याय नमः, प्रौद्धाय नमः, श्रेयकुलाय नमः, भूतभृदाय नमः, रक्षाय नमः, मुखिन्याय नमः.
आपण नेऊन स्वच्छ ठेवून ठेवणे, जसे घरात ठेवतात तसे ठेवणे, हे महाप्रसाद आहे, हे महाप्रसाद आहे. या सद्भक्तांनी संपन्न प्रार्थना करतो, कृपया सर्वजण प्रसाद घेणे, सर्वजण.